नमस्कार. तात्यासो भगवान रुपला पाटील यांच्या पाचवे पुण्यस्मरण निमित्ताने व निवृत्तीनाथ महाराज श्री क्षेत्र डोंगरगाव ते त्र्यंबकेश्वर पदयात्रेनिमित्ताने जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम. तरी पंचक्रोशीतील भावी भक्तांनी कीर्तन श्रवणाचा लाभ घेतला. zee टॉकीज फेम युवा कीर्तनकार भागवताचार्य हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज नंदुरबारकर यांचे कीर्तनाने पार पडला. आयोजक समस्त कुंवर परिवार, तात्यासाहेब प्रतिष्ठान, समस्त ग्रामस्थ मंडळी डोंगरगाव यांनी उपस्थित लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. झुंजार क्रांती न्यूजसाठी नरेश शिंदे, डोंगरगाव.
तुमचा अनुग्रह लाभलो, तव न झालो चराचरी. मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. क्षणोक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त घटिका तुम्हासारख्या संत सज्जनाच्या.
नका डोळे दुरे बरोनी राहो, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. महायोग पीठे तठे पांडुरंगं सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.